कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्म रक्षक, सरसेनापती, महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जय. भवानी, हर हर जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शिर्डी व छत्रपती मित्रमंडळाच्या वतीनं प्रतिमा पूजन कार्यक्रम पार पडला. यावेळी शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष विजयराव जगताप, माजी नगराध्यक्ष अनिताताई जगताप, जिल्हा संघटक विजय काळे, माजी नगरसेवक नितीन कोते, विकास गोंदकर, माजी चेअरमन राजेंद्र जगताप, माजी नगरसेवक रवींद्र गोंदकर, तालुका प्रमुख सागर बोठे, उपप्रमुख सुभाष उपाध्ये, ज्येष्ठ शिवसैनिक नानक सावंत्रे, छावाचे अविनाश शिंदे, किशोर सुर्वे, करण जगताप, अनिल गोंदकर, राजेंद्र दाभाडे, कृष्णा साळी, संजय मते, शशिकांत रहाणे, शंभूराजे प्रतिष्ठानचे विकी गोंदकर आदींसह शिवसेना कार्यकर्ते व छत्रपती मित्रमंडळ, छत्रपती हेल्थ क्लब, छत्रपती जीप व ऑटो चालक मालक संघटनांचे सदस्य तसेच शिर्डी ग्रामस्थ, श्री साईबाबा संस्थान कर्मचारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
आज शिर्डी शहरामध्ये हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने उपस्थित असलेले पक्षाचे सगळे पदाधिकारी, आमचे ज्येष्ठ सहकारी राजूभाऊ जगताप आणि त्यांचे सहकारी आणि शिवसेनेचे सगळेच पदाधिकारी आणि ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित होतो ते माझे मित्र आणि सहकारी राज विजूभाऊ जगताप, या शहराच्या नगराध्यक्षा, माजी नगराध्यक्ष अनिताई जगताप आणि त्यांचे सगळे इथले पदाधिकारी यांचं मी प्रथमतः मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरे हिंदुत्ववादी होते. त्यांनी शिवसेनेची स्थापना केली. शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये ज्या घडामोडी घडल्या ही शिवसेना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या ताब्यात गेली आणि त्यांनी आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब असतील किंवा आनंद दिघे साहेब यांच्या विचाराची शिवसेना महाराष्ट्रभर रुजवण्याचं काम केलं आणि त्याच विचाराचा वारसा घेऊन आज अनिताताई असतील, विजूभाऊ जगताप असतील, हे पुढे चालवतात. त्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने, शिर्डीकरांच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती बघा कसा महाराष्ट्रासाठी योगायोग आला हा.
कालच राम अयोध्या येथे राम मन रामलल्लाचं स्थापना झाली. हे स्वप्न खरं बाळासाहेब ठाकरे यांचे होते. पूर्व हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुस्थानला आव्हान केलं होतं, अयोध्या येथे राम मंदिर मी उभं करूनच दाखवणार. आज योगायोग असा का काल राम मंदिर उभं राहिल्यानं आज बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. खरंच हे श्रेय सगळे जाते राम मंदिराचे बाळासाहेब माननीय बाळासाहेब ठाकरे यांना जातात. आजचा हा जो जल्लोष आम्ही जो साजरा केला हा जयंतीच्या निमित्ताने व रामलल्लाची मूर्ती काल माननीय मोदी साहेबांनी ती स्थापना केली, हा विजय हा जल्लोष हा नुसता हिंदुस्थानच नाही तो पूर्ण देशभरात, देशाच्या बाहेर, बाहेरच्या देशांनी साजरी केलेला आहे. जगभरात हा जल्लोष साजरी केला. बघा काल चायनावर बऱ्याचशा देशातले दाखवलं रामलल्लाची स्थापना कशी झाली, सगळ्यांनी जल्लोष साजरा केला. हेच आज मोदी साहेबांचं कार्य बघून माननीय माननीय एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी जो निर्णय घेतला, बाळासाहेबांची शिवसेना जी चालवायची आणि ते खंदे समर्थक होऊन आज शिवसेना सांभाळताय. एकमेव बाळा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्राचा भरभरून विकास होतोय. हेच आपल्याला महाराष्ट्रांना एकच मी विनंती करतो का आपण एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी उभं राहून यांना पाठबळ देऊन यांना बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना भरघोस मतांनी पुढे न्यायची, यांच्या पाठीशी आपण शुभेच्छा द्यायच्या, हीच माझी सर्वांना विनंती राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या पवित्र भूमीमध्ये आज छत्रपती मित्र मंडळाने आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्ताने आज छोटासा कार्यक्रम सर्व कार्यकर्त्यांसह आणि सर्व शिवसेनेच्या नेत्यांसह हा कार्यक्रम या जयंती उत्सवात साजरी केली. सांगायला आनंद वाटतो, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आज ह्या मुख्यमंत्र्याचं कौतुक करावं थोडंच आहे. हे मुख्यमंत्री झाल्यापासून आपल्या महाराष्ट्र राज्याचा विकास होत आहे. सर्व शेतकरी बांधवांचा विचार डोक्यात घेऊन सगळे काही कामं होत आहे. बचत गटाच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळत आहे. मी ह्या मुख्यमंत्र्यांचं खूप मनापासून मा-, कौतुक करते, कारण सर्वसामान्य तळागाळातला माणूस असलेला म्हणून आज सर्व जनतेला या निमित्त जयंतीच्या निमित्ताने बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीच्या निमित्ताने आज त्यांचं स्वप्न फक्त एकमेव म्हणजे शिंदे साहेब यांनी स्वप्न पूर्ण केलं. आज आमचा शिवसेनेचा भगवा तसाच फडकवला आणि जो आनंद हा आज महाराष्ट्र राज्यामध्ये आहे तर केवळ फक्त शिंदे साहेबांमुळेच, यात तीळ मात्र शंका नाही. सांगायला आनंद वाटतो. माता भगिनींनो आणि बंधूंनो, आज जर आपण ह्या माणसाच्या पाठीमागे जर राहिलो तर आपला महाराष्ट्र राज्य नक्कीच स-, आपल्या ज्या काही स्वप्न आहे, आपले जे मुलाबाळांचे स्वप्न आहे ते नक्कीच स्वप्न पूर्ण करतील. त्यामुळे आपण त्यांना साथ द्यावी या निमित्ताने तुम्हाला सर्वांना विनंती करू इच्छिते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राणप्रतिष्ठा स्थापन झाली या वतीने व तसेच बाळा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज छत्रपती मित्रमंडळाच्या वतीनं एकावन्न किलोचा महाप्रसाद आज आम्ही अ, सगळ्यांना बोलवून आज जयंती साजरी केली व तसेच अ, रामाच्या प्रतिष्ठेचं पूजन केलं. या प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचे व छत्रपती मित्रमंडळाच्या वतीने मी धन्यवाद देतो. याचप्रमाणे छत्रपती मित्रमंडळ दरवर्षी अ- अनेक उपक्रम राबवत असतील, जसं काही ब- गणेश उत्सव, शिवजयंती उत्सव, हळदी कुंकू समारंभ अशा प्रसंगी वेगवेगळ्या अ, प्रसंगात छत्रपती मित्रमंडळाचा मोठा वाटा असतो. या प्रसंगी काल अ, रामाची प्राणप्रतिष्ठा झाली. या हेतूने आज अ, आज बाळासाहेब ठाकरे यांचं औचित्य जयंतीचं औचित्य साधून आज आम्ही असा मोठा कार्यक्रम केलेला आहे. या वतीने एकावन्न किलोचा प्रसाद आम्ही सगळ्या अ, वाटप केलेला आहे. या प्रसंगी आनंद होतो. आज योगायोग असं म्हणावं लागेल, काल बर प्राणप्रतिष्ठा अ, श्रीराम प्रति अ, रामाची प्राणप्रतिष्ठा झाली व बाळासाहेब ठाकरे यांची जयंती औचित्य साधून हा खूप मोठा चांगला दुर्मिळ योग झालेला आहे. त्याबद्दल खूप मनापासून आनंद होतो. ज्या इतक्या वर्षापासून अ, रामाचं ते अ, राम मंदिर व्हावं ही सगळ्यांची इच्छा होत होती, ती आज पूर्ण झालेली आहे.
साईबाबांच्या पावनभूमीमध्ये शिर्डी शहराच्या वतीने विजूभाऊ जगताप व त्यांच्या मित्रमंडळ व शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी प्रतिमेचं पूजन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या नगरपालिकेचे शिर्डी नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष सन्माननीय कैलास बापू कोते, विजयराव जगताप, अनिताताई जगताप, राहता शहर तालुका प्रमुख सागर बोटे, शहर प्रमुख अक्षय सदाफळ, नानक सावंत्रे, सुभाष उपाध्याय, सर्व पत्रकार मित्र राजूभाऊ जगताप, सर्वच मान्यवर या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी शिवसेनेच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो.
खुशखबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या अकरा लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.